एक व्हिडिओ असा उलटा व्हिडिओ धरून त्याच्यामध्ये शब्द आणि एवढे असंवेदनशील बेजबाबदार शब्द तोंडामध्ये घातले गेले. ते खरं का खोटं मी खोटंच म्हणेल आणि पुढची माणसं खरंच म्हणतील. आता याच्यावरती खरं का खोटं हे जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत ओबीसीची खूप मोठी हानी झालेली असेल आणि माझ्या हातून जर ही चूक झाली असेल तर मी विदिन एका सेकंदामध्ये मी माफी मागायला, माझ्या बांधवांची माफी मागायला मला कुठलीही अडचण असणार नाही. पण जर घडलंच नसेल आणि जर तुम्ही केलंच म्हणत असतील तर त्या वेदना आहेत. आणि समोरचा वार झेलत असताना आपण खूप त्वेषानं निकराची लढाई लढू, पण जर अशा पद्धतीचे छुपे आणि छुपं कटकारस्थान जर आमची ओबीसीची चळवळ मोडीत काढण्यासाठी कोण करत असेल तर ह्या वेदना, कारण आम्ही सामान्य कुटुंबातली पोरं आहोत, आम्ही प्रोफेशनल म्हणजे असं खूप तोलून मोजून मापून त्या शब्दामध्ये बोलू शकत नाही आहोत. हजारो लोक आमच्यासमोर येतात. आम्ही जर प्रोफेशनल वागलो असतो तर ओबीसीची चळवळ उभी राहिली नसती, कारण इथला कुठलाही नेता वास्तव भूमिका घ्यायला तयार नाही. काय वाटोळं होणार आहे ओबीसीचं याच्यावरती एक शब्द बोलायला तयार नाही.